नमस्कार. ओळखल्यात? मी दादा राणे कोनसकर. आपलं ते सिंधुदुर्गातील पोटापाण्यानिमित्तानं मुंबईत चाकरमानी असत, त्या आमच्या चाकरमान्यासाठी एक खास निमंत्रण घेऊन इल्लो असत. मित्रांनो, पावसाळ्यात आपल्या सिंधुदुर्गात दशावतारी नाट्यप्रयोग होतात संयुक्त, पण मुंबईत होत नाही, क्वचित झाले तरी. आणि त्यामुळे अशा पावसाळ्यात आमच्या मुंबईच्या चाकरमान्याक संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग बघूची संधी मिळाची म्हणून आम्ही एक संयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग घेऊन मुंबईक येतो. 11 ऑगस्ट, रविवार दिनांक 11 ऑगस्ट, सकाळी ठीक 10 वाजता शिवाजी मंदिर दादर येथे हे नाट्यप्रयोग होतो. आणि या नाट्यप्रयोगाचं नाव असा महान ऐतिहासिक, महान ऐतिहासिक दशावतारी नाट्यप्रयोग आर्य चाणक्य, आर्य चाणक्य, आर्य चाणक्य. अगदी आगळो वेगळो नाट्यप्रयोग असा. तरी माझ्या भावाशीनो, मित्रांनो, तुम्ही तुमच्या परिवारासहित तो नाट्यप्रयोग अवश्य बघा. आणि खास तो नाट्यप्रयोग ज्यांनी तुमच्यासाठी आयोजित केल्यानी, ते आयोजक कोण असत माहित आहे का? स्मित हरी प्रोडक्शन, माननीय श्री हरी पाटणकर. स्मित हरी प्रोडक्शन, माननीय श्री हरी पाटणकर आणि ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळ, भांडूप, मुंबई या नाट्यमंडळाचे मालक स्वतः उमेश थुरी. तर ह्या दोघांनी ह्यो नाट्यप्रयोग आयोजित केलेलो असा. तेव्हा भावाशीनो, मित्रांनो, पुन्हा एकदा तुमका सगळ्यांक विनंती करतो, रविवार दिनांक 11 ऑगस्ट सकाळी ठीक 10 वाजता शिवाजी मंदिर दादर येथे आमचो ह्यो दशावतारी नाट्यप्रयोग होतलो हा, संयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग आर्य चाणक्य. तरी तुम्ही तुमच्या संपूर्ण परिवारासहित तो नाट्यप्रयोग बघूक या, ही आम्ही तुमका विनम्र विनंती करतो. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय दशावतार.